नमस्कार मित्रांनो, आज आपण बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील एका खास घटनेबद्दल बोलणार आहोत. या पर्वाने अंतिम टप्प्यात प्रवेश केला आहे आणि प्रेक्षकांचा उत्साह देखील गगनात मावेनासा झाला आहे. आता फॅमिली वीक सुरू झाला आहे, ज्यामध्ये घरात सदस्यांच्या कुटुंबियांची एंट्री होत आहे. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये अभिजीत सावंतांच्या पत्नी शिल्पा आणि त्यांच्या दोन्ही मुली अहाना व स्मिरा यांना घरात भेटताना पाहायला मिळाले. अभिजीत आपल्या कुटुंबाला भेटून खूप भावूक झाला. त्यानंतर शिल्पाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली, ज्यात तिने कलर्स मराठी आणि संपूर्ण टीमचे आभार मानले. तिने लिहिले की, इतक्या दिवसानंतर अभिजीतला पाहून खूप छान वाटले. तो आता आणखी मजबूत होऊन गेम खेळेल. या फॅमिली स्पेशल एपिसोडचा आनंद घेण्यासाठी विसरू नका आणि अभिजीतला भरभरून वोट्स द्या, असे तिने म्हटले आहे. सध्या घरात अभिजीत, अंकिता, सूरज, जान्हवी, पंढरीनाथ, वर्षा, निक्की आणि धनंजय असे 8 सदस्य आहेत. फिनाले अवघ्या काही दिवसांवर असून ते नॉमिनेशन आहेत. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरला होणार आहे आणि कोण ट्रॉफी जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात? तुमच्या विचारांची मांडणी कमेंट्समध्ये करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.